लोकप्रतिनिधींच्या सहकार्याशिवाय मंत्री कोणतेच प्रश्न सोडवू शकत नसल्याचं विधान मंत्री योगेश कदम यांनी केलं आहे. पाहूयात.
एक तरुण मंत्री म्हणून आज जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतो, दौरे करतो, त्यावेळेस अ, अ, सगळीकडेच असे लोकप्रतिनिधी पाहायला मिळत नाहीत. अर्थातच मी देखील कोकणातलाच आहे, बाजूच्या जिल्ह्यामधला आहे. कोकणातले प्रश्न हे आम्हाला माहिती आहेत आणि अशा वेळेस अ, राज्यमंत्री म्हणून हे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या साथीशिवाय आम्ही प्रश्न सोडवू शकत नाही. काही प्रश्न असे असतात की ते राजकारण बाजूला ठेवून ती कोकणाच्या विकासाकरता एकत्र येणं आवश्यक असतं. आणि अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आम्ही विधिमंडळात नेहमी पाहत आलेलो आहोत की तिथले आमदार विधिमंडळामध्ये ज्या ज्या वेळेस अ, त्यांच्या विभागामधला प्रश्न आला की राजकारण बाजूला ठेवून सगळे एकत्र येऊन तो प्रश्न सोडवून घेतात. मला वाटतं तीच अ, प्रथा आपल्या कोकणामध्ये देखील अ, आता हळूहळू चालू होताना दिसते आणि तरुण हे आता अ, राजकारणामध्ये जास्त सक्रिय होताना दिसत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.